नमस्कार, मी मंगेश कदम. माझं ऑफिस बीडमध्ये अंबिका चौकामध्ये आहे. तर हा ड्रोन बारा लिटरचा आहे. ड्रोन बडी म्हणून माझं सेंटर बीडमध्ये आहे. बारा लिटरमध्ये आपण एक एकर फवारणी करतो. त्याच्यासाठी ह्याचा होणारा सगळ्यात जास्त आपल्याला फायदा म्हणजे सत्तर टक्केच आपल्याला औषध लागणार लागतं आणि बारा लिटरमध्ये एक एकर फवारणी होते, त्याच्यामुळे आपल्या पाण्याची पाण्याची पण खूप सारी बचत होते आणि सहा सहा मिनिटामध्ये एक एकरची फवारणी होते, त्यामुळे वेळेचीही बचत होते. दिवसातून आपण ह्या ह्या ड्रोनने वीस ते पंचवीस एकर फवारणी करू शकतो.
तर ह्याची आपल्याला किंमत किती होईल?
ह्याची किंमत आपण विथ सबसिडी सध्या आपण अवेलेबल करून दिलेला आहे शेतकऱ्यांसाठी.
हां,
सबसिडी आम्ही कट करून घेतो. सहा लाखाचा ड्रोन आहे, याच्यामध्ये चाळीस टक्के कॅशने जर घेतला तर तीन लाख पंचवीस हजाराला हा ड्रोन बसतो.
समजा एक एकर जर फवारायचं जर असेल तर किती टाइम म्हणजे किती टाइम किती मिनिटं लागतात?
हम्म. एक सहा ते सात मिनिटात एक एकरची फवारणी करून देतो हा ड्रोन.
सहा ते सात मिनिटात एक एकर फवार.
हो, ही ह्या टँकची कॅपॅसिटी बारा लिटर आहे. बारा लिटर मध्ये एक एकरची फवारणी होते.
बारा लिटर मध्ये एक एकर फवारून निघते.
फवारणी होते, येस.
आणि समजा त्याच्यात औषध टाकताना किती प्रमाणात टाकावं लागतं?
ह्याचा औषध जर सपोज तुम्ही जर आता तुरीला फवारणी करत असाल, तुम्हाला जर दहा टाके जर लागत असतील तर त्याला तुम्ही सात टाक्याचं औषध टाकून द्यायचं.
हां हां,
ह्याच्या एका टाकीमध्ये सात टाक्याचं औषध द्यायचं टाकून.
म्हणजे औषध प्रमाण पण कमी लागतं.
हो, खूप प्रमाण कमी लागतं, सात सत्तर टक्के औषध लागतं. त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट खूप फास्ट आहे.
म्हणजे
आपण जर जनरली बघितलं तर आपण जो पाठीवरचा फवारा असतो तो सोळा लिटरचा असतो, त्याच्यात आपण एका टाकीमध्ये दहा एम एल औषध टाकतो कोराजन जर यूज केलं तर.
हां,
तर त्याच्यात म्हणजे आपण पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं आपलं. आपण पाणी शिंपाडतो, हे औषध शिंपाडतं, थोडक्यात जर सांगायचं गेलं तर.
हम्म.
त्याच्यामुळे याचा रिझल्ट शंभर टक्के आहे.
हे उंच अंतरावर किती अंतरावर जाऊ शकतो?
हे वरती एक ते दीड किलोमीटर जातो, लांब दोन ते तीन किलोमीटर जातो. त्यामुळे अंतराचाही काही प्रॉब्लेम नाही. किती जरी दूर असेल एका जागेवर उभं राहायचं, तिथूनच आपण सर्व सर्व कंट्रोल करू शकतो.
एका जागेवर आपण ह्याला कंट्रोल करू शकतो. ह्याला कंट्रोल करण्यासाठी काय आहे?
ह्याला कंट्रोल करण्यासाठी हा रिमोट आहे. ह्या रिमोट मध्ये तुम्हाला पूर्ण दाखवतं, तुमचं क्षेत्र दाखवतं, किती क्षेत्र.
हा
तुम्हाला जर शेतकरी म्हणला की माझं दोन एकर आहे, त्याचा जर तीन एकर असेल तर तो लगेच दाखवतो की इथं तीन एकर आहे म्हणून. त्यामुळे त्याचाही क्षेत्राचाही काही प्रॉब्लेम नाही आहे त्याचा.
हा, ह्याच्या मोबाईल अटॅच होतो का?
ह्याला मोबाईल मोबाईल अटॅच होतो. मोबाईलमध्ये तुम्हाला पूर्ण दाखवतं कुठे चालू आहे आपला ड्रोन, क्षेत्र किती आहे, किती फवारायचं झालंय, किती बाकी आहे. जर पाच एकर आपलं क्षेत्र असेल आणि मध्ये जर स्प्रे संपला तर ड्रोन तिथं स्टॉप होतो. तिथून तो ला लाल लाईन दाखवतो आपल्याला येईपर्यंत. मग आपण भरल्यावर परत त्या लाल लाईनवर स्टार्ट करणार. त्याच्यामुळे कुठे सुटत नाही, काही नाही, एक झाडही सुटत नाही आपल्या क्षेत्रात.
समजा ऑटोमॅटिक लावता येतो का आपल्या? समजा बांधाच्या कडेला जर उभं राहिलो तर ऑटोमॅटिक लावून तो पूर्ण फवारणी करू शकतो.
हा हा आपल्या ह्याच्या ऑटोमॅटिक पण फवारू शकतो आपण. एकदा सेट करून द्यायचं त्याला, तो जाणार स्टार्टिंग पॉईंट वरून स्टार्ट होणार, पूर्ण एरिया फवारून जाणार.
झाड झाडाच्या आणि तारीची काही
हा, झाडा तिथे आपण मॅन्युअली चालवायचं, तिथे ऑटो काम नाही करणार तिथे. हा, तो डायरेक्ट झाडात जाणार.
आता ह्याला संघ बॅटरी किती येणार
ह्याच्यासोबत एक बॅटरी सेट, चार्जर, रिमोट वगैरे हे सगळं आणि पाच दिवसाचं प्लस ट्रेनिंग आम्ही देणार.
आणि बॅटरीचा सेट किती भेटणार आहे?
एक सेट बॅटरीचा, एक पेअर बॅटरीची सोबत येणार एक्स्ट्रा.
म्हणजे आणि जर एक चार्जिंग लावून आणि एक ह्याला ठेवायचं असेल तर
हो, तर एक्स्ट्रा एक बॅटरी तुम्हाला सोबत घ्यावं लागेल.
एक्स्ट्रा एक भेटावं लागेल.
हो,
हा. तर ट्रेनिंगचं काय वैशिष्ट्य याच्यात?
ह्याचा ट्रेनिंग जर तुम्ही ड्रोन जर घेतला तर आम्ही तुम्हाला पाच दिवसाचा ट्रेनिंग देतो.
हा. हा.
पाच दिवसामध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण शिकून देतो. ज्यावेळेस तुम्हाला ड्रोन चालवता येईल त्यावेळेसच आम्ही तुम्हाला ड्रोन देतो.
हा. असं सर, समजा ह्याची जर सबसिडी समजा सबसिडी मध्ये जर घ्यायचं म्हणलं तर?
ह्याचे तीन लाख पंचवीस हजार तीन लाख पंचवीस हजार तर सबसिडीमध्येच देतोय आपण तो तीन लाख पंचवीस हजाराला. तशी किंमत ह्याची ओरिजिनल किंमत ह्याची सहा लाख रुपये, त्याच्यातून आपण चाळीस टक्के तुम्हाला लेस करून देतोय.
हा. हा. लेस करून देतात.
हो
मग त्याच्यामुळे सबसिडी बी तुमच्याकडेच राहील, त्याच्यात कट करून वरचे पूर्ण शेतकऱ्यांनी पैसे भरायचे आणि घेऊन जायचे.
हो येस येस हो हो
पूर्ण त्यापेक्षा तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल. त्यातून पुन्हा पूर्ण तुम्हाला या ड्रोनची तुम्हाला ही जी शिकवला जाईल, कशा प्रकारे तुम्हाला हा ड्रोन चालवता येईल, कसा येईल, काय येईल, हे पूर्ण तुम्हाला माहिती देतील.
चल,
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अजून तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या ऑफिसला भेट देऊ शकता. आपलं ऑफिस अंबिका चौकामध्ये बीडमध्ये आहे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस एकतीस सोळा एक्कावन्न. धन्यवाद. माझं नाव मंगेश कदम.
या नंबरवर कॉल करून तुम्ही या ड्रोनची अनेक माहिती विचारू शकता. धन्यवाद.